सातारा लालपट्टी, प्रथमेश पाटील सांगली निळीपट्टी. 92 किलो एक तगडा गट, पूर्ण राऊंड. या राऊंडला जवळजवळ 16 कुस्त्या आहेत.
पॅशिवटीचा पॉइंट मिळालेला आहे ब्ल्यूला.
आणि पुढचे तयार लगेच तेजस शिंदे पुणे जिल्हा लाल, ऋतिक इगवे सोलापूर निळीपट्टी.
एकेरी पट दस्ते खेचून खाली घेतलेला आहे, गुणाची नोंद केलेली आहे. परत खडाखडीनं कुस्तीला प्रारंभ. आणि वेळ संपलेली आहे. पहिला हाफ समाप्त. 0-3 असा स्कोर आहे. रेड 0 ब्ल्यू 3. अर्धा मिनिटाची विश्रांती. 0-3 असा स्कोर. चला पैलवान विश्रांतीनंतर चला पैलवान रेड रत्नतेज चौधरी सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये तयार राहा. विश्वचरण सोलनकर कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
रेड सपाय पहिल्यांदा बाहेर गेला झोनच्या, ब्ल्यूला पॉइंट, परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. रत्नतेज चौधरी सोलापूर रेड मध्ये तयार राहा. विश्वचरण सोलनकर कोल्हापूर ब्ल्यू. रविराज निंबाळकर सोलापूर तांबडीपट्टी, महेश खोपणे पुणे जिल्हा निळीपट्टी. हनुमंतपुरी धाराशिव तांबड्या पट्टीमध्ये, दत्तात्रय खोत सांगली निळ्या पट्टीमध्ये, दर्शन चव्हाण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि सुमित मरगजे पुणे शहर निळी पट्टी. अक्षय चोरगे आणि ऋषिकेश गायकवाड आपली कुस्ती नंतर लागेल याची नोंद घ्या. ज्ञानेश्वर चव्हाण सातारा तांबड्या पट्टीमध्ये, ऋषिकेश काचगुंडे हिंगोली निळ्या पट्टीमध्ये. कौतुक डापळे आपण पुढच्या फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे. अक्षय साळवी कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये आणि एकनाथ बेंद्रे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
शाबास.
हर्षवर्धन पठाडे अहमदनगर तांबडी पट्टी आणि विशाल कोकरे सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. मुरळी अहमदनगर हे पैलवान विजयी. चला रत्नतेज चौधरी तांबड्या पट्टीमध्ये सोलापूर आणि विश्वचरण सोलनकर कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. रविराज निंबाळकर सोलापूर आणि महेश खोपणे पुणे जिल्हा तयार राहायचा आहे निळी पट्टी बांधून. खोपणे पैलवान निळी.
आणि चितपटीनं विजय संपादन केला. पहा, प्रथमेश प्रथमेश पाटील. तेजस शिंदे, पुणे जिल्हा, लालपट्टी. ऋतिक इगवे, सोलापूर, निळीपट्टी. पहिला पुकार. चला फास्ट, भरपूर कुस्ती आहेत पैलवान.
सर्व पैलवानांनी पट्ट्या पुकारलेल्या असतात.
तेजस शिंदे, पुणे जिल्हा, लालपट्टी. पट्टी बांधा.
दोघांनाही समसमान संधी.
ऋतिक इगवे सोलापूर, ऋतिक इगवे सोलापूर, फर्स्ट कॉल आहे का ऋतिक?